ए, ते अँप्लिफायर नाही तिकडे चल.
योगेश भाऊ लागले तर कणीस खायला. नाही, मला नाही आवडत तसलं ते.
हो का?
काही नाही खात मी.
आम्ही बहीण वांडा कंस खातो.
तुम्ही हाय हुकलेली तेवढी खात असते तसले.
राजू किती?
राम राम मंडळी, या जेवायला. काय चाललंय सगळ्यांचं, काय नाही?
हॅलो.
तुमची झाले जेवण?
हा, आला बघा.
आमची चालू आहे पार्टी.
सांगतो.
बिर्याणीचा बेत आहे आज.
माझ्यातर्फे.
आणि सगळी टीम बसली आहे जेवायला.
माझ्यातर्फे पार्टी आहे ना?
हं. काय?
माझ्यातर्फे.
हॅलो.
योगेश भाऊ पार्टी देणार आहेत अजून एकदा.
6782.
माझ्यातर्फे पार्टी आहे भाताची.
उगाच का पाहण्यात जाऊ नका योगेश भाऊ, काय भेट.
हा, तुझ्यापाशी ठेवू पार्सल, मी तुला पैसे पाठवतो. हा, बोललाय.
कशी झाली हो बिर्याणी?
एक नंबर झाली बिर्याणी.
आज पूजानं जेवणासाठी बिर्याणी केलेली आहे आणि एकदम अशी मस्त खसखसीत झालेली आहे बिर्याणी.
खस काय?
भाऊ, कशी झाली बिर्याणी?
खसखशीत.
मी काय खाल्ली होय?
खाल्लीच नाही त्यांनी बिर्याणी.
मग घरात जाऊन खाल्ली नाही बिर्याणी.
मी खातो का कधी?
ती नॉन व्हेजिटेरियन, नॉन व्हेज आहे ती.
बघा, मी काय खातोय बघा हो. दही, चपाती, घेवडे शेंग केली माझ्या बहिणीने मला आवडीची चांगली चपाती, घेवडे शेंग आणि दही, साखर.
जिलबी बी आहे बघा भाऊ.
जिलेबी नको मला.
आलं बघ माझा हो हो.
मांजराला वास यायला लागला.
हा, तर मस्त अशी बिर्याणी झालेली आहे तुमची झाली बघा. घ्या, एक थांबा.
हे बघा, मस्त मी आता 100
काय ह्याच्यामध्ये दाखव.
आणि त्यांचं मेहुण्यांवर लय प्रेम आहे, त्याच्यामुळं धरा धरा घ्या घ्या म्हणतात.
मेवणं पळूनच गेलं उठून.
तुम्हाला मेहुणा देतो म्हणजे तुम्ही मेहुणा दाजीला द्या की राव.
माझा हायरा भरलेला आहे तर.
हाय का ताटात?
मी लाजत नाही कधी.
काय अहो, तुमच्या घरी म्हणून लाजत नाही.
तुला द्यायची का त्यांना?
मस्त असा कार्यक्रम झालेला आहे बिर्याणीचा.
ह्यांनी गाडी घेतली म्हणून पार्टी दिली.
हा, गाडीची पार्टी आहे आपल्या बुलेटची. नाही, कशी काय झाली बिर्याणी?
मस्त झाली.
लखन, लखन.
एकच नंबर झाली.
हो.
आणि तोंडी लावायला काय घेतलंय?
कांदा हाय, लिंबू हाय.
पापड आहे.
अजून काय त्या बारक्या वाटीत चमच्याच्या?
कांदा हाय, चटणी.
तिखट आहे, तिखट.
तिखट.
ईश्वर आहे तिखट तोंडी लावायला. उडवला एवढा.
उडवला, संपला.
हजार मंडळी, तुमची जेवण झाली का?
आम्ही मकाची कणसं उकळायला टाकली त्या.
ज्यांना ज्यांना बिर्याणी आवडते त्यांनी फक्त बघून घ्या.
हा, बघून घ्या, बघून घ्या.
दर्शन, कशी झाली रे बिर्याणी? अरे वा.
दर्शन उडदाचं पापड आणि बिर्याणी खातोय.
आणि तसंच अजून एक बेत आहे, कुकरला चालू आहे काय तर मकाची कणसं. हा.
दर्शनला मला आवडते है का नाही?
बोला शब्द दोन. आमचं
बोला.
टोप करा जरा. पाहुणं, तुम्हाला पटतं का हो हे?
काय बोलायचे?
तुम्ही घरी बोलवले आणि त्यांना शिळा ही दिलंय आणि आम्हाला अशी भाकरी दिली, तुम्हाला पटते का?
गरम गरम आहे.
नाही, आम्हाला शिळा दिलंय आणि तुम्हाला भात दिलाय, हे पटतंय का तुम्हाला? सांगा बरं.
कसं आहे माहिती आहे मंडळी?
त्याला देते.
योगेश भाता दुखतो पोटात.
एकाला अंगाशी आणि एकाला बोंगाशी असं का हो? पण आपलं बाबून लोकांचं कार्ट.
तसंच म्हणला.
आपलं बाबून लोकांचं कार्ट.
कांदा पडायला लागला, देऊ का कांदा तुम्हाला?
नको, माझं मन गेलं असेल त्याच्यावर. एक एक गोमी गोळी खावा पुन्हा झाल्यावर.
जिरा सोडा पितो.
बघा का मंडळी, मला दिलंय असलं खायला, पण चांगलं आहे, आवडीचं आहे माझ्या. मी शुद्ध शाकाहारी माणूस आहे.
आणि शुद्ध शिवाय खात नाही.
ऐका, दिसतंय का तुम्हाला? बघा.
शुद्ध शाकाहारी आहेत, फक्त पाण्यातील बोंबील आणि सुकट खातात.
हा. ते काय माहित आहे का? त्यांना आज चिकन आवडत नाही, त्यांना लागतं बोकडाचं. माखाणारा माणूस आहे, VIP माणूस आहे ते. महत्वाचा विषय आहे का तुम्ही कसला VIP? आम्ही आपलं कोंबड्या बिंबड्या खातो, त्यांना लागतं बोकडाचं मटण, मच्छी.
कोणी आणत नाही एवढ्या महागाचं.
आणि मग त्याच्यामुळे असा विषय झालाय. तरी त्यांना म्हणतो भात भात खावा.
काय देतो?
नको म्हणलं का तर दही बघितलं, फेल झाला घरी.
बस.
दही चपाती खाल्ली.
मकाचे कणस आणले की मकाचे कणस खायची दोन एखादा. मकाच्या कणसाला बॅग घालतात अजून, आमकं होईल आणि तमकं होईल.
बस बस.
काय होतंय मकाच्या कणसाला?
चांगलं असलं ते मुळं त्याला ह्याला मकाची कणस खात जावा हा.
बरं, असू द्या. काय तुम्ही कसला देत तसला खायचा. काय तुमच्या घरी आलोय म्हणल्यावर.
स्वीट कॉर्न आहे ना मका?
नाही, साधे आहे.
गावरान.
बेत कसं झालंय बघ.
पाहुण्याला आळूची पान आणली ती वड्या करा.
आणले द्यावं योगेश भाऊनं मला खायला आळूची पान आणली ती, कणस आणली ती मकाची.
10 वर्षापूर्वी पाहुण्याला बहिणीला 65,000 हुंडा दिलाय, तरी सुद्धा पाहुणा अजून आणच आणच म्हणतोय. काय पाहुणा कळत नाही.
तुम्ही दिलाय का?
मग काय, भावाने दिलाय.
फुटला की हांडा आता.
पण तायडे, काळजी करू नको.
त्या हांड्याचा गळा निघालाय, तो का फेकून दिलाय बाहेर तिकडं.
पण काळजी करू नको, बहिणीसाठी भाऊ जीव पण द्यायला तयार आहे.
देऊन देऊन टाका.
लका योगेश भाऊला ताप देऊ नका रे तुम्ही कोण.
काय करायचं?
ताप देता तुम्ही योगेश भाऊला.
काय कसं आपला अन्न खाऊन दिवस काढायचा.
गेली.
घ्या थोडं.
सगळे मांजर पण आली बिर्याणी खायला. बघा मंडळी, मांजर बी आले बिर्याणी खायला.
मांजर म्हणजे कळपच आहे ती. हरणाचा जसा कळप असतो तसा मांजराचा कळप आहे.
अहो, यांची पाळलेली मांजरं आहेत, त्यांच्या घरात किती राखण करते ही चोकाटे.
लय राखण करते ते. आणि साप त्या दिवशी फेकला होता मांजराच्या अंगावर तर गेलं मांजर.
सापाच्या अंगावर मांजर टाकलं तरी मांजराला कळलं. सापाच्या अंगावर टाकलं होतं मांजर.
काय झालं?
साप त्याला काय करणार आणि मांजराला बी साप कळलं.
काय झालं?
तुम्ही खाऊ घालता असलेले म्हणून ते मांजर बी इथं.
काय झालं?
साप निघाला होता तिथं मागाशी.
हा.
म्हणजे 2-4 दिवसापूर्वी. यशन मी चालू होतो वॉकिंगला संध्याकाळी. वाटाच्या पुढं त्या सिमेंटाच्या रस्त्याच्या साप असा पसरलाय आणि मांजर संघ आमच्या आले आणि मांजराला फिर असं साप धावतोय धावतोय ते दिसत ना, उचलून टाकलं सापाच्या अंगावर तर सापाला बी मांजर काय करणार, मांजर बी सापाला काय करणार. हा, काय होतं?
तो दर्शन.
भिजलं की लोकांनी.
दर्शन लय चांगला मामावर गेलाय, लय हुशार आहे ती.
मग ते मामा गेला होय?
त्याला विचारू द्या, तू मामासारखा आहे काय?
तू कोणासारखा आहे?
कुणावर गेलाय तू?
मम्मीवर.
कुणावर गेलाय?
माझ्याकडे बघतोय ते.
पण आमच्या कडल्यावरच गेलाय.
मम्मीवर गेलाय काय? बरं, चालतंय. मम्मीवर गेलाय बघा ती, त्याच्यामुळे ती चिकन बिकन खात.
हुशार आहे हो.
हा.
चिकन बिकन खातो. पप्पावर जरी म्हणलं असं तर काय ती चिकन खात नाही.
नाही.
तुम्ही खात नाही
मामा गेला दही भात खाल्ला.
हा, दही भात.
दही भात खाल्ला म्हणजे माणूस स्थिर होतो बघ. उगा म्हणे लक्ष्मी बाहेर आकाराच्या महिन्यात दही भात खाल्ला.
हाय राव. आणि तुम्ही
हे काय राक्षसीचे खाणं असलं?
तुम्ही
बघा काय योगेश भाऊ?
हे काय राक्षसीचे खाणं असलं?
खाल्लं तर बोकाड खायचं नाही.
तिकडे जाऊ माझ्याकडे. उद्या आहे कार्यक्रम आमचा कर्नाटकमध्ये. उद्या योगेश भाऊचा व्हिडिओ मी काढून धावणार, त्यांनी खाल्लेलं बोकाड.
तिथं मेंढरा मी खाणारच नाही.
मेंढी नाही तिथं, मेंढर मेंढर काय नाही.
मग खातच नाही.
बोकडाचा असतील गावरान.
तसली
मग तुम्ही ठरवा कोण काय खातंय काय करतंय.
उस्मानाबादी बोकड कोणी खावी?
बरं.
हे दही आपले दही, चपाती, भाकर, पापड, लोणचं, किती वरण भात, किती चांगले सुज्ञान जेवण हे.
हाय राव. नाही योगेश भाऊ बरोबर आहे बरं काही ते नाही तर खात करायला काय.
फक्त शिजल्यावर का?
बघा.
वारावर खातो.
कधी कधी
वारावर.
शिजल्यावर.
हा.
कणस राहते तशीच.
कणसं घेऊन जायची
गाडीत घेऊन जा.
वाटी रा फुटल वाटी ग.
अहो, हे बघा.
ना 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 कणस.
खाऊन माझा पण टाकून नाही.
मग वाटी बी
हे दही काय फुकट आले का? दूध तुम्ही एकात आणले ऐका, त्यांनी मंडळी दूध एकात आणले 70 रुपये का 80 रुपये लिटर आहे म्हशीचं दूध.
80.
80 रुपये लिटर दूध आणले. माझ्या बहिणीने त्याला कसरत घेतली, तापवलं,
80 90 रुपये आहे.
तापवलं, साय साय काढली, लोणी करायचं मला खायला दिलं.
रुपये.
असलं करते काय तू?
कसलं?
हा.
कसलं?
असलं करते, साई देते का खायला भावाला? आणि ती भाव ग्रुप तू वाटलं सगळ्या मला.
काय?
होय.
हा ना.
साईबाबाला.
मग खाऊ.
साई खाऊन.
दाजी, दाजी, साईबाबाला राहिलेलं पाणी चार.
हो, आम्हाला. आणि ती भाऊ साऱ्या वाटणं, सगळ्या वाटणं आम्हाला गुरुपतोय भाव सगळ्याला.
आले,
अरे, डोळ्यात घातल्यावर 10 जणांना आम्हाला भाव करतोय ती नीट सांगितलं.
आले आले आधी दूध पिले फुल पात्र.
योग तुला सांगतोय, तिथं वड्यात सोडून येईन भावाला तुझ्या, नाही तर.
बघा योगेश भाऊ जरा त्यांच्याकडे बघा.
काका, अशी वाटी पुसून खायची असते. हाय का ताट माझं दिसते का जेवल्यावर? असं खावं लागतं.
डोळ्याचा ताप वाचवलाय म्हणता.
नाही, धुयाचं नाही, गव्हा तर लागतंयच.
आता मंडळी, आमची हास्य मजाक असते बरं का, तर.
बरं, ते आमच्या पिशव्या द्या.
हा, योगेश भावातनं.
एक डझन पिशव्या झाल्या त्या का आणून? आमच्या एक डझन पिशव्या झाल्या त्या आमच्या.
हा.
काय वाजलं?
काय झालं? पिशवी एक डझन आणि कवा द्यायचा बिसा? इतक्या पिशव्या इथं नेऊन ठेवल्या एक डझन भर आणि अजून पिशव्या.
तुमच्या पिशव्या काय का की हो का मंडळी, ह्यांच्या पिशव्या थांब, मला तोंड पुसू द्या बरं.
माणूस आहे. काय बाबा, पिशवी नेली की आणून द्यायची इथनं पुढं.
पिशव्या कुठं आहे त्या?
हे बघा, ह्यांच्या पिशव्या काय झालं
एक डझन पिशव्या गोळा केल्या त्या, काय सांगायची गरज आहे का?
भिताड पडलंय, त्या भिताडातच गेल्या.
पण आणून द्या माघारी ती एक डझन पिशव्या.
देऊ की, इथं आणले त्या की तिथं.
लखनकडे एक राहिली बघा पिशवी, त्यानं आणली नाही येताना.
बघू, शिवून दे नेत.
तसली कापडाची नाही, कापडाची नाही, तसली पांढरी.
त्या आणायची 10 रुपयावाली लालून द्यायची, टिकाव असते त्या.
चला.
कणस शिजले असतील की.
बस करा, पोट भात लय चांगला नसतो, पोट वाढतं ते.
बरं, कंस खावाय, कंस कंस खावा.
पोट वाढतं लय भाताने.
कंस खावा, कंस कंस जाऊ.
बघा, इथं कणस शिजवलेले आहेत.
आता तुला द्यावं लागेल पुढच्या महिन्यात.
दोन तीन शिट्या करून घेतलेल्या आहे आणि खायला काय वाटत असल्यामुळं योगेश भाऊ, दर्शन आणि कोण नाना ते ते दोघं तिघं जण खाणार आहे.
दोन चार किलो थोडी खाणार बसं.
किती घातलेले काय की आता शिजायला कवळी होती कणसं, त्याच्यामुळे शिजायला घातलेली. आणि गॅसवर कणसं भाजेल काय लय चव लागत नाही त्याची, त्याच्यामुळे शिजवूनच घेतलं. हो योगेश भाऊ, किती टाकले ते कणसं शिजायला? किती टाकले ते?
7-8 दहा हा हा.
लय टाकले.
बरं, मी तुला थोड्या वेळाने फोन करू का? हा करतो. दोन चार ठेवले की इथं.
आणि चांगली कवळी होती कणसं.
हा. का?
इथं खायला आम्हाला मीठ नाही.
मीठ घेऊन आलं.
अहो, ते बोलत बोलत तसंच घेऊन आलो.
कुकरची शिट्टी झाल्याशिवाय टोपण ह्या कुकरचं काढायचं नाही. मी मगाशी मटण शिजू घातलं होतं ना त्याच्यात, तर असं थोडी शिट्टी राहिली होती, ती बक्कर निघले सगळ्या किचनवर पाणीच मटणाचं झालं.
हा.
हे बघा कंस.
हो हो, जेवण करतोय, करतो जेवण.
कवळी आहे ती कंस. योगेश भाऊ, आणू का तिथं का राहू दे इथंच?
काय?
कंस काढ ह्याच्यातली. ए, पोटात दुखल, नको आताच.
आता मला काय कंस एवढी खाऊ द्या.
एवढी खाणार आहे तर योगेश भाऊ कंस.
हो, फक्त दर्शन राजून मी.
शिजवले ती की दादा ते.
कच्ची आहे ती बाई.
बारक दे त्याला.
मग उठून बस की इकडे या.
पालट करशील तू काहीतरी तिथनं नीट होत.
तू सांडशील अरे काहीतरी. ये इकडं.
कमी जास्त कुणाला काय, कांदा, लिंबू.
बरं, कशी झाली बिर्याणी सांगितली नाही काय नाही.
मस्त कस काटून.
आमच्या बहिणीने बनवली मला चांगली बनवली.
अहो, माझी बहीण आहे की. पाहुणा, कशी झाली बरं?
तुम्हाला काय?
पाहुणा, कशी झाली बिर्याणी?
मस्त बिर्याणी जाते, मस्त जाते बिर्याणी. काय पण वाईट वाटतंय मला एका गोष्टी.
कशाच?
योगेश बाबाच काय नव्हता.
तो योगेश भाऊ.
कंस खाऊ कंस. बरं, काय करा.
गबाळ
होय. होय, आता तुम्हाला वाईट वाटतंय ना, तसं वाईट वाटून घेऊ नका. जाताना हाटेला मासं चारा.
बघा.
असं केलं आहे.
नाही, चालतो की.
असं केलं.
खरंच चालतो तुम्हाला वाटेल मासा आता चला.
चारू नका, फक्त हाटेला बिल भरा, मी खातो की हाताने. काय अहो.
चालतो, नका काळजी करू.
का रस्त्याच्या कडच ते
नका व भरू, राहू द्या, व भरू.
अहो, काट काट चालतो तुम्हाला.
नव ही भरू नका, वा भरतो, राहू द्या. आम्हाला बरं वाटत नाही. आपली फॅमिली म्हणीन बघा पाहुण्यांना तहा चारसो इथं तर पाहुणा काय नका काढीचं इकडला तांब्या इकडं नाही, पण उगं माणसं आता किती आता हे भरायचं आणि किती आहे.
असं साहेब काय करायचं काम दादा.
ते अँप्लिफायर नाही तिकडे चल.
योगेश भाऊ लागले तर कणीस खायला. नाही, मला नाही आवडत तसलं ते.
हो का?
काही नाही खात मी.
आम्ही बहीण वाढ कंस खातो.
तुम्ही हाय हुकलेली तेवढी खात असते तसले. हा, कार्यक्रमाची तयारी चालू आहे बरं का पूर्ण.
जर्किंग नाही.
म्हणजे आपला उद्याचा कार्यक्रम आहे कर्नाटक या ठिकाणी.
कुठं?
म्हणजे निलंगाच्या पुढं भरपूर असा लांब कार्यक्रम आहे.
कशाला? जाताना गाडीत, येताना गाडीत.
घ्या की जर्किंग घ्या की. तिथं थंड, तिथं वाजते की थंड, तिथं थंड वाजते की. तयारी चालू आहे सगळी. आणि वरती हे बघा दाजी.
अरे कुठं ठेवायचं एवढं?
हा, दाजी बॅग बांधते. त्यांना बांधली लय भारी जमते, कुठल्या गोष्टीची बांधायला लय भारी जमतं त्यांना. बांधायचं काम दाजीकडे दिलेलं आहे. माझी वॉटर बॅग घेतलेली आहे सोबत पाण्याची, घरनंच पाणी असतं.
मिशन खाली ठेवतो.
हा, मिशन नाही खाली ठेवायची मिशन. हो की इथं, हो की इथं. इथं तर मला सेन्सर आहे, त्या सेन्सरला जपून जरा. आडवी घालायची, आडवी.
दुकान आधी बॉक्स आणा की.
वायर साईडला काढा. सामान व्यवस्थित आणि ही हलगी बांधा.
वर.
झांज आहे का त्याच्यात? क्यूबच्या पिशवी झांज आहे का बघा. असा परपंचा सगळा वर बांधावा लागतो या आणि आतमध्ये बसावं लागतं या. मग हम्म?
ह्याच्यात काय राव?
दिली का?
अरे वैस वैसच काय पिशव्या करताय काय माहिती.
काय? ही पिशवी आपली देवळात ठेवायची. ती लिंब द्या तिच्याकडे. ही बापराव लिंब दे संध्याकाळी. मग पूजाजी, काय चाललंय? बघू, राहू दिली माहिती घरात.
कुठं आहे तू आता? ना ते चिरली.
घरात असते.
घेऊ दे दोन तीन.
दोन चार घेऊन ठेव. रसाला लिंब लागते ते.
हिरवी लिंबू बघितलं खाऊच वाटतंय.
होय, खायचं मग. बघू लिंबू मस्त संत्र्या नाही का? पेटी घरात असेल, बघतो, आणतो मी.
काय अजून तुमचे कपडे फिपडे घ्यायचे?
कपडे घ्यायचीत की, माझे कपडे राहिले ती घालायची.
बघा ना, जातात तसंच.
चला तर मंडळी, मग आम्ही निघतोय. हा हा, चला मग मंडळी, भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाणं चाललंय आपल्या चॅनलला.
आणि गाणं सुरू आहे आपलं, पूजाचं नवीन गाणं आलेलं आहे पौष पौर्णिमेनिमित्त काळूबाईचं गाणं केलेलं आहे. तर गाणं तिच्या चॅनलवरती आहे, पूजाताई कसबे या चॅनलवरती गाणं तुम्हाला बघायला भेटेल. तर गाणंसुद्धा पूजा कसबे या चॅनलवरती जावा, सर्च करा आणि काळूबाईचं गाणंसुद्धा बघा. गाण्याला सुद्धा भरभरून असं प्रेम द्या. निघतोय आम्ही, बाय.